ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्र Baramati आयोजित कृषिक दोन हजार चोवीस या भविष्यातील शेतीवर आधारित भव्य शेती आणि पशु प्रदर्शनाचं उद्घाटन पार पडलंय. दरम्यान आयोजित कृषी प्रदर्शनादरम्यान ट्रस्टचे अध्यक्ष शरद पवार हे काय म्हणाले पाहूयात.
कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध संस्थांचे आलेले मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, कृषी विकास प्रतिष्ठानच्या वतीनं आणि कृषी विकास केंद्राच्या वतीनं राजेंद्र पवारांच्या नेतृत्वाखाली गेली काही वर्ष आपण हे कृषक या ठिकाणी आयोजित करतो. शेतीच्या क्षेत्रामध्ये दुनियात बदल होत आहे, नवीन नवीन संशोधन होत आहे. त्या संशोधनाचा उपयोग शेती उत्पादनाच्या संदर्भात होत आहे आणि ते तुम्हाला लोकांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे, तरच त्या संशोधनाचा खरा उपयोग आहे. आणि म्हणून कुशलसारखे कार्यक्रम हे संशोधकांनी केलेलं काम पोहोचवण्याच्यासाठी आणि तुम्हा लोकांना काय बदल होत आहे, त्याच्या पाठीमागचं सूत्र काय हे समजून घेण्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त पडते. शेतीचे प्रश्न, एकदा यशवंतराव चव्हाणांना प्रश्न विचारला की या देशाच्या शेतीचा प्रश्न काय आणि किती आहेत? त्यांनी उत्तर दिलं की दहा तोंडी रावण असतो तसं शेतीचे प्रश्न आहेत. तो एकच प्रश्न आहे असं नाही. पाण्याचे प्रश्न आहेत, जमिनीचा पोत कसा सांभाळायचा त्याबद्दलचे प्रश्न आहेत, कोणतं बियाणं चांगलं कोणतं नकली त्या संबंधीचे प्रश्न आहेत, कष्ट केल्याच्या नंतर गुंतवणूक केल्याच्या नंतर त्याला मिळणारी किंमत ही योग्य आहे का शेतीचा धंदा आत्महत्याचा होतो आहे हा प्रश्न आहे. आणि ते खरं आहे की हे सगळे अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नातून सोडवणूक करणं हेच खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना मदत करण्यासारखं आहे. याच्यामध्ये ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांची जबाबदारी अधिक आणि विशेषतः केंद्र सरकारची जबाबदारी अधिक असते. पण अलीकडं एक बघण्याचा या विषयाकडे दृष्टिकोन बदलला आहे.
कधी कधी दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये केंद्र सरकारच्या मंत्र्यांच्या बरोबर मला चर्चा करण्याची संधी मिळते आणि शेतीमालाच्या किमतीचा प्रश्न हा मी उपस्थित केल्याच्या नंतर मला ते खाजगी सांगतात, तुम्ही पिकवणारे आम्ही खाणारे. या देशात पिकवणारे किती आणि खाणारे किती याचा जर मोजमाप घेतलं तर पिकवणाऱ्यांच्यापेक्षा खाणाऱ्यांचं महत्त्व हे. आणि मी सांगत असतो की पिकवणारा हा जर कर्जबाजारी झाला, तो संकटात गेला तर खाणाऱ्यांना कशावर अवलंबून राहावं लागेल. एक काळ असा होता, मला आठवतं आहे, त्या काळात मी महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो आणि माझ्याकडे अन्न पुरवठा खातंही होतं. आणि त्यावेळेला दुष्काळ पडला, धान्य परदेशातनं आणलं आणि ते धान्य म्हणजे ज्वारीच्या ठिकाणी मिलो होता आणि त्या मिलोची लाल भाकरी मला माहिती नाही तुमच्यापैकी कोणी पाहिली का नाही, ती लाल भाकरी खायचा प्रसंग केवळ उत्पन्न घटलं, दुष्काळ पडला म्हणून या देशामध्ये आलेला होता. आणि ती स्थिती येऊन द्यायची नसेल तर शेतकरी, त्याचं उत्पादन, त्याची उत्पादन क्षमता, त्याच्या उत्पादनाची किंमत याच्यावर तडजोड होऊ शकत नाही. हल्ली एक आंदोलन झालं, मी गेलो होतो नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादकांच्याकडे आणि कांद्याच्या किमती जास्त आहे, त्याचा उत्पादन खर्चसुद्धा निघत नव्हता. फक्त परदेशात कांदा पाठवला तर किंमत मिळत होती, पण केंद्र सरकारने परदेशामध्ये कांदा पिकवायला पाठवायला चाळीस टक्के ड्युटी बसवली. मला आठवतं आहे, मी शेती खात्याचा मंत्री होतो केंद्रामध्ये आणि कांद्याच्या किमती ह्या वाढल्या. पार्लमेंटचा हाऊस सुरू झालं आणि विरोधी पक्षाचे भाजपचे लोक कांद्याच्या माळा गळ्यात घालून पार्लमेंटमध्ये आले आणि घोषणा सुरू केल्या की शरद पवार इस्तीफा देतो. स्पीकरनी विचारलं, हे काय कशासाठी गोंधळ आहे? तर विरोधकांनी सांगितलं की कांदा खाणं परवडत नाही, प्रचंड किमती वाढल्या आणि त्याला जबाबदार शेती मंत्री आहे आणि म्हणून त्याचा राजीनामा आम्ही मागतो.
मला अध्यक्षांनी विचारलं, तुम्ही खुलासा करा. मी त्यांना सांगितलं पार्लमेंटचं की रोजच्या खाण्यामध्ये जो तुमचा खर्च खर्च आहे त्या खर्चामध्ये कांद्याचा खर्च किती आहे? ज्वारीचा खर्च असेल, डाळीचा खर्च असेल, तेलाचा खर्च असेल, तिखटाचा खर्च असेल, पण कांद्याचा असा किती खर्च आहे? आणि एखाद्या दिवशी कांदा खाल्ला नाही तर माणूस काही उपाशी राहिला असं होत नाही. आणि म्हणून हा कांदा उत्पादक देशातला जिरायत शेतकरी आहे आणि जिरायत शेतकऱ्याला कधी दोन पैसे मिळत असतील तर लगेचच किमती थांबवण्याच्यासाठी निर्यात बंदी घाला, ही मागणी मला मंजूर नाही. तुम्ही कांद्याच्या माळा घाला नाही तर कांद्याच्या माळा घाला, मी कांद्याची किंमत खाली येऊन देणार नाही. त्या शेतकऱ्याला त्याची किंमत मिळालीच पाहिजे. त्यासाठी काय सहन करायचं?
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.